ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट यवतमाळ व शाश्वत उपजीविका व पर्यावरण सुरक्षा प्रकल्प अंतर्गत पर्यावरण सप्ताह निमित्त वनबीज कार्यक्रम संपन्न. छाती कर रही धड़धड़, श्वास हो रहा है नम, आओ दोस्तों चलो पेड़ लगाए हम. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राहुल चिचघाटे. नमस्कार, मी भाग्यश्री Maharashtra news twenty four live आपले स्वागत करते. दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी ग्रामीण समस्या मुक्ती ट्रस्ट व शाश्वत उपजीविका पर्यावरण सुरक्षा प्रकल्प अंतर्गत यवतमाळ तालुक्यातील सायखेडा बंदी या गावामध्ये पर्यावरण सप्ताह व वनबीज टोपणी कार्यक्रम घेण्यात आला. सर्वप्रथम राहुल चिचघाटे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. थोडक्यात प्रस्तावना सादर करून कार्यक्रमाला सुरुवात केली. माननीय मोहन जाधव सर यांनी संस्थेची व प्रकल्पाची ओळख करून दिली. नंतर गावकऱ्यांना वृक्षाचे महत्त्व समजावून सांगितले व बीज टोपणी करणे का आवश्यक आहे ही माहिती लोकांना पटवून दिली. पुढील सी एफ आर क्षेत्रामध्ये जाऊन तीन हेक्टर बीज टोपणी केली. एक किलो मोहटोड, एक किलो चिंच, एक किलो आंबाकोय, एक किलो जांभूळ, दोन किलो बिहाडा, एक किलो निंबोडी, एक किलो करंज, एक किलो चारोडी, बेल इत्यादी प्रकारचे बीज लागवड केले. बीज टोपणी या कार्यक्रमाला उपस्थित सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, गावातील स्टेक होल्डर, वनरक्षक शेळके सर, सरपंच शंकर सुरपाम सायखेडा बंदी, सरपंच ओमकार भाऊ रामवाकडी, गावातील सदस्य यांच्या वतीने बीज टोपणी कार्यक्रम पार पडला. तसेच यवतमाळ तालुक्यातील उपस्थित फेलो राहुल चिचघाटे, दिनेश पेंदोर, विजय शिवणकर कार्यक्रम आयोजन करून उपस्थिती दर्शवून यशस्वी करण्यात आला. मित्रांनो, देशामध्ये उन्हाळ्यातील वातावरण हे फारच गरम झाले होते हे आपण सर्वांना माहीतच आहे. आपण आज तरुण असाल, वयस्कर असाल तर आपण हिवाळे, पावसाळे आणि उन्हाळे बघितले आहे. यापुढे पर्यावरण संतुलित राहावे आणि पुढील पिढी आपल्यासारखी जलजीवन आणि पर्यावरण निगडीत जगावे या हेतूने आपण कमीत कमी एका व्यक्तीने दहा वृक्ष लावलेच पाहिजे हा निश्चय करून वृक्ष लागवडीच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्या आणि स्वतःही लोकांना सांगा, चला एकतरी वृक्ष लावूया, पर्यावरण वाचवूया. Maharashtra news twenty four लाईव्हच्या वतीने आपणा सर्वांना आवाहन करण्यात येत आहे. पर्यावरण है तो जल है और जल है तो कल है. संपादक विनोद कुमार.
Maharashtranews twenty four live करिता प्रतिनिधी राहुल चिचघाटे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आखिर क्यों इस पूरे देश में ये ब्लैक बॉल्स गिराई जा रही हैं? यहाँ के छोटे बच्चे इन बॉल्स को गुलेल से दूर दूर फेंक रहे हैं और बड़े लोग गाड़ी और एयरप्लेन से ट्रेवल करके इन्हें पूरे देश में फैला रहे हैं। लेकिन ऐसा क्या है इन बॉल्स में जो इन्हें पूरे देश में फैलाया जा रहा है? जैसे कि हम सब जानते ही हैं कि दुनिया भर में कितनी तेजी से पेड़ काटे जा रहे हैं, इसीलिए इन लोगों ने तेजी से पेड़ लगाने का ये तरीका निकाला है। दरअसल ये देश है केन्या, जहाँ ये बॉल्स फैलाई जा रही हैं। इन बॉल्स को कोयले और मिट्टी को मिलाकर बनाया गया है और इनके अंदर एक बीज होता है। बीजों के ऊपर चढ़ी हुई कोयले और मिट्टी की परत इन्हें जानवरों से बचाती है और जब बारिश आती है तो पानी से मिट्टी गीली होकर अलग हो जाती है और इनसे पेड़ निकलने लगते हैं। इस तरीके से यहाँ हर साल दो करोड़ से ज्यादा पेड़ लगाए जा रहे हैं। इन्हें देखकर हमें भी ज्यादा से ज्यादा पेड़ लगाने चाहिए ताकि हम भी इनके साथ मिलकर दुनिया बचा सके।